मनोज जरांगे यांच्यामुळे मराठा समाजाचं मोठं नुकसान, छगन भुजबळांनी पुन्हा काढले अस्त्र, त्या वक्तव्याने आता वाद पेटणार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यातील वाकयुद्धाची ठिणगी पडली आहे. छगन भुजबळ यांनी पहिली तोफ डागली आहे. भुजबळ यांच्या वक्तव्याने वाद रंगण्याची शक्यता आहे. भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर चांगलं तोंडसुख घेतलं आहे. जरांगे पाटील यांचा चलो मुंबईचा पवित्रा आणि भुजबळ यांची जरांगेंच्या आंदोलनावरची टीका यांचा जणू योग जुळून आला आहे. त्यामुळे पुन्हा वाद पेटण्याची शक्यता आहे. माझी नाराजी त्या ठिकाणी आहे. ओबीसी आणि सभागृहावरील संकट दूर झालेलं आहे. आमचं आरक्षण आम्हाला पुन्हा बहाल केला गेला आहे. आठ कोटी जनतेचा आनंदाचा क्षण आहे, कारण सुप्रीम कोर्टाने आमचं आरक्षण आम्हाला दिले, अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने आनंद झाल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. कोणीही नाराज होण्याची गरज नाही. आमचं आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासून मिळालेलं आहे. यामध्ये काही लोकांनी फांद्या मारून कोर्टात जाऊन अडचणी निर्माण केल्या, त्यामुळे आमचं आरक्षण खालीवर होत होतं. सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलाय त्यावर कोणीही नाराज होण्याचं कारण नाही. हा क्षण आनंदाचा असल्याचं ते म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Nashik.